जत तालुक्याच्या विधानसभेला प्राध्यापक राजेंद्र कोळेकर ताकदीने लढविणार, माननीय दिलीप बिराजदार यांनी दिली माहिती. जत तालुक्यामध्ये सध्या विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून या विधानसभेसाठी प्राध्यापक राजेंद्र कोळेकर हे सध्या ताकदीने ही निवडणूक लढवणार आहेत. सध्या जत तालुक्यातील विविध गावामध्ये त्यांचा संपर्क दौरा सुरू आहे. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या दुष्काळी तालुक्यातील अनेक समस्या सध्या आहेत. त्यामध्ये जतच्या पूर्व भागातील पासष्ट गावांना म्हैसाळचे पाणी अद्याप आलेले नाही. त्यामुळे शेती असूनही जत तालुक्यातील जवळजवळ तीस हजार लोक दरवर्षी ऊसतोडी व वीटभट्टीवर जातात. तसेच जत तालुक्याचे विभाजन व्हावे यासाठी गेल्या अनेक वर्षापासून जतच्या पूर्व भागातील नागरिकांची मागणी आहे. मात्र हे विभाजन सध्या रखडलेले आहे. केवळ अप्पर तहसील कार्यालय संख येथे देऊन नागरिकांची पुन्हा एकदा मोठी गैरसोय केली असून उमदीपासून ते सुसलातपासून नागरिकांना संखला येण्याजाण्यासाठी एस टीची कोणतीही सोय नाही. त्यामुळे अप्पर तहसीलदार हे असून अडचण नसून खोडंबा झाले असून त्यामुळे जत तालुक्याचे त्रिभाजन व्हावे यासाठी आमची या ठिकाणी या माध्यमातून मागणी आहे. तसेच जत तालुक्यामध्ये डाळिंब व द्राक्ष बागेच्या मोठ्या प्रमाणात बागा आहेत. त्यामुळे यावरती प्रक्रिया करणारा उद्योग या तालुक्यामध्ये व्हावा यासाठी या ठिकाणी प्राध्यापक राजेंद्र कोळेकर हे प्रयत्न कर करणार आहेत. त्यामुळे एकंदरीत जत तालुका यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये जत येथील उद्योगपती माननीय प्राध्यापक राजेंद्र कोळेकर हे ताकदीने ही निवडणूक लढणार असून सध्या जत तालुक्याच्या गावगाड्यापर्यंत दौरे सुरू असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.